ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रतिमाला मारण्याचा नागराज आणि महिपतचा प्लान फेल झाल्यानंतर आता प्रिया ही प्रतिमाला मारण्यासाठी दुसरा का कोणता भयानक डाव आखते आणि सायलीला झोपेच्या गोळ्या देऊन आता प्रतिमाला मारण्यासाठी प्रिया ही कोणता प्लान करते आणि झोपेच्या गोळ्या सायलीला देता सायली ही झोपलेली असताना आता प्रिया ही प्रतिमाला मारण्यासाठी आता उशी घेऊन प्रतिमाचे तोंड दाबून प्रतिमाला कसा मारण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेस आता मोक्याच्या वेळी ऐन दरवाजात येऊन आता दरवाजाच्या काचेच्या फटीतून आता रविराजने बघताच प्रियाचे भयानक कटकारस्थान रविराज समोर कसे येते आणि ते आल्यानंतर आता एका सेकंदात भयानक सत्याचा थरथराट होऊन रविराज हा प्रतिमाला कसा वाचवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता प्रियाने प्रतिमाला सायली ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचे सांगून रस्त्यावर आणलेले असते आणि त्याच वेळेस आता महिपत नागराजने पाठवलेल्या माणसाला आता प्रतिमाला मारायचे सांगितलेले असते. पण योगायोगाने जेव्हा आता अर्जुन हा प्रतिमाला बघण्यासाठी येतो तेव्हा आता दहीहंडीवर चढलेल्या अर्जुनचे लक्ष प्रतिमाकडे जातात आणि लगेचच मोठ्याने अर्जुन आता तो माणूस प्रतिमाला चाकू मारणार एवढ्याच प्रतिमा त्यासे ओरडतो आणि अर्जुनने आता त्या माणसाला बघताच तो माणूस तेथून पळून जातो आणि अर्जुनने प्रतिमाला वाचवलेलं असतं. इकडे आता प्रतिमा ही वाचल्याची खबर महिपत आणि नागराजला समजताच आता दोघांनाही खूप राग आलेला असतो. ज्या प्रतिमाला आपल्या माणसाने मारले नाही त्या माणसाला एका सेकंदात चाकू पोटात खुपसून आता महिपतने यमाचा दरवाजा दाखवलेला असतो आणि अर्जुनने त्या माणसाला बघितल्यामुळे आता त्या माणसाला मारून महिपतने पाठीमागे कोणताच पुरावा ठेवलेला नसतो. इकडे आता प्रतिमा ही हॉस्पिटलमध्ये सायलीला भेटून आता सायली शुद्धीवर आलेली असते आणि अर्जुन आता दबंग स्टाईलने प्रतिमा आणि सायलीला सुभेदाराच्या घरी घेऊन आलेला असतो. तेव्हा आता इकडे प्रियाला खूप राग येतो आणि रागाने प्रिया आता इकडे महिपत आणि नागराजची भेट घेते. तेव्हा आता प्रिया म्हणते की साधी तुम्हाला प्रतिमाला मारायचं सांगितलं होतं ते सुद्धा एक काम जमलं नाही आणि ती प्रतिमा त्या सायलीला अगदी सही सलामत घेऊन सुभेदारांच्या घरी आली. अहो मी त्या सायलीला पायरीवरून ढकलून प्रतिमाला रस्त्यावर आणले होते. एवढं सगळं काम मी करून सुद्धा तुम्हाला त्या प्रतिमाला मारता आलं नाही. तेव्हा आता लगेचच महिपतला राग येतो. महिपत म्हणतो की ए पोरी, तू मला अशी ओरडू नकोस, माझ्या माणसाने माती खाल्ली त्याला मी काय करणार? त्याच्या जागी जर मी असतो ना तर त्या प्रतिमाला भोगसून पुन्हा आलो असतो.
तेव्हा आता नागराज म्हणतो की प्रिया, तू एवढी मोठ्याने ओरडते ना आमच्यावरती, ज्या वेळेस वेळ येते ना त्यावेळेस जो करतो त्यालाच माहीत असतं. तेव्हा आता प्रिया म्हणते की आता जे काही करायचं आहे ना ते मी करणार आहे. तेव्हा आता साक्षी म्हणते की काय करणार आहेस तू? तेव्हा आता प्रिया म्हणते की हो, आता मीच करणार आहे, मला काय करायचं ते. आणि त्या सायलीला मी झोपेच्या गोळ्या देऊन रात्री मी प्रतिमाला कायमचा यमाचा दरवाजा दाखवणार आहे. ती सायली त्या प्रतिमा शेजारी झोपते ना, मी दुधातून त्या सायलीला झोपेच्या गोळ्या देऊन अशी झोप लावील. त्यानंतर आता त्याच वेळेस मी आता प्रतिमा शेजारी जाऊन झोपेत असलेल्या प्रतिमाचे उशीने तोंड दाबून तिला आता यमाचा दरवाजा दाखवील. तेव्हा आता नागराज म्हणतो की अरे वा प्रिया, तू तर मोठा विडा उचललास आणि जर तू हे असं केलं ना, तुला लागेल ते आणि म्हणेल ते आम्ही देण्यासाठी तयार आहेत. महिपत म्हणतो की वा पोरी, तुझी डेअरिंग खूप आहे आणि जर तू तू त्या प्रतिमाला मारलं ना तर माझ्याकडून तुला जे पाहिजे ते घे. महिपत म्हणतो ज्या क्षणी तू त्या प्रतिमाला मारशील ना त्या क्षणी मी तुला सुभेदाराच्या घरी एंट्री मिळवून देईल. तेव्हा आता ती ऐकून प्रिया देखील खूप खुश झालेली असते. इकडे आता प्रियाने विचार केलेला असतो की जर प्रतिमाची स्मृती परत आली आणि सायलीने आपणच सायलीला ढकलून दिलं हे सांगितलं आणि सगळं जर प्रतिमाने सत्य समोर आणत गेली तर मग आपलं काही खरं नाही. तेव्हा वेळीच आता प्रतिमाला ढगात पाठवायचं असा आता भयानक निर्णय प्रियाने घेतलेला असतो. त्यानंतर आता प्रिया ही रागानेच तेथून बाहेर पडते. प्रिया गेल्यानंतर इकडे महिपत आणि नागराज दोघेही खुश होतात आणि लगेचच महिपत म्हणतो की वा नागराज शेठ, काट्याने काटा कसा काढायचा हे तुमच्याकडून शिकावं आणि आता बघू ही तरी काय दिवे लावते ते. तेव्हा आता नागराज म्हणतो की जगली तरी तीच आणि मेली तरी तीच, दोघां दो आ इकडे आड आणि तिकडे विहीर त्या प्रियाला आपण करून टाकलं आहे आणि ही प्रिया हिला सुद्धा आपल्याला सोडायचं नाही आहे, कारण हिने पाठीमागं आपल्याला काय केलं होतं माहिती आहे ना, आपलाच video सोशल मीडियावरून व्हायरल करायला ही प्रिया निघाली होती. तेव्हा पकडली तरी तीच माती खाईल आणि तिने प्रतिमाला मारलं तर जीतसुद्धा आपलीच होईल. तेव्हा आता लगेच चेअर्स असे म्हणत महिपत आणि नागराज आता लगेचच दारूचा एक पेग घेतात. तर इकडे आता साक्षीने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे आता काहीही करून प्रतिमाचा काटा काढायचाच असा प्रियाने भयानक निर्णय घेतलेला असतो. आणि आता रात्रीही तिचा प्लान व्यवस्थित आखून प्रिया ही किचनमध्ये जाऊन आता सायलीसाठी आणि आता प्रतिमासाठी दूध गरम करते आणि आता त्या दुधामध्ये आता सायलीच्या ग्लासमध्ये प्रियाने झोपेच्या गोळ्या टाकलेल्या असतात. आणि आता सायली ही प्रतिमाच्या रूममध्ये असताना प्रिया आता दोन्हीही दुधाचे ग्लास घेऊन तिथे येते. तेव्हा आता प्रिया ही सायलीला म्हणते की सायली, माझ्याकडून तुला धक्का लागला आणि तू पायरीवरून पडली, मला माफ कर, पण यापुढे मी तुझ्याशी कधीच असं वागणार नाही आणि मी आता माझ्या आईसकट तुझीसुद्धा काळजी घेईल, कारण तुझ्यामुळेच माझी आई पुन्हा मला मिळाली. तेव्हा आता प्रियामध्ये इतका अचानक बदल कसा झाला असा विचार आता सायलीच्या मनात येतो. तर आता लगेचच प्रिया ही प्रतिमाला दूध देते आणि सायलीलाही तो झोपेच्या गोळे टाकलेल्या दुधाचा ग्लास देते. तर आता इकडे सायली लगेच आता प्रतिमाने दूध घेतल्यानंतर तीसुद्धा दूध घेते, पण त्याच वेळेस आता सायलीला जांभळ्या येऊ लागतात आणि त्याच वेळेस आता सायली ही झोप लागत असल्यामुळे झोपी जाते. इकडे आता प्रियाने डाव साधलेला असतो. त्यानंतर आता प्रिया प्रतिमाला म्हणते की आई, आता तू सुद्धा झोप, तू खूप थकली असेल आणि तू सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेली होती तेव्हा तुला आरामाची गरज आहे, मी दरवाजा बंद करून घेते, तू झोप. आणि प्रिया हळूच दरवाजा लोटून बाहेर जाते. इकडे आता प्रतिमासुद्धा आता कपडे टाकून खाली झोपलेली असते आणि त्याच वेळेस आता सगळे सुभेदार झोपलेले असताना कुणीही आता बाहेर नसताना प्रिया ही डाव साधते आणि मांजराच्या पावलाने येऊन प्रतिमाच्या बेडरूमचा दरवाजा उघडून आता प्रिया ही इकडे तिकडे बघत आतमध्ये गेलेली असते आणि त्या क्षणी आता झोपेच्या गोळ्यामुळे सायलीला गाढ झोप लागलेली असते आणि त्याच वेळेस शेजारीच असलेली उशी घेऊन जोराने आता प्रिया एका दमात ती उशी प्रतिमाच्या तोंडाला लावते. प्रतिमाचा दम घोटू लागतो. इकडे आता रविराजला झोप येत नसते आणि आपल्या प्रतिमाला दोनदा आपल्या प्रतिमावरती हल्ला कोणी केला आणि बावीस वर्षापूर्वीसुद्धा आपला अपघात झाला, त्याचं आणि या हल्ल्याचं नक्कीच काहीतरी संबंध आहे आणि असा विचार आता रविराज करत असतो. त्याला झोप लागत नसते. तर आता रविराजला प्रतिमाची आठवण येते आणि आता प्रतिमा झोपली की काय हे बघण्यासाठी आता रविराज नेमकं त्याच वेळेस दरवाजासमोर येतो आणि काचेच्या फटीतून बघत असतानाच आता इकडे प्रिया ही प्रतिमाला उशीने तोंड दाबून मारत असते. प्रतिमाचे हातपाय लटपटत थरथरत असतात. प्रतिमा आता सोडण्यासाठी आता प्रयत्न करत असते, पण रागाने प्रियाने आता प्रतिमाच्या तोंडावर एवढी जोराने उशी दाबलेली असते की प्रतिमाला काही करता येत नसते. तो भयानक दृश्याचा नजारा बघून इकडे रविराजला मोठा धक्का बसतो आणि मोठ्याने, तन्वी तू काय करतेस, सायली दरवाजा उघड, असे मोठ्याने रविराज ओरडतो. पण आता आतमधून कुणीही ऐकायला तयार नसते. इकडे आता प्रतिमा हात पाय लटपटत थरथरत आता हलवत असते तर आता जोराने रविराज हा दरवाजाला धक्का मारू लागतो. प्रतिमा, तन्वी, सायली असे रविराज ओरडू लागतो. तर आता इकडे लगेचच तन्वी ही रविराजला बघते आणि पटकन आता उशी बाजूला करते. तर आता तन्वी म्हणते की अगं आई, तू उशी का अशी हाताला धरून तोंडाला लावत होतीस, बरं झालं मी आले. तर इकडे एका झटक्यात रविराजने दरवाजा तोडून आतमध्ये एंट्री केलेली असते. रागाने रविराजने एका झटक्यात प्रियाला धक्का देऊन बाहेर लोटलेले असते आणि प्रतिमाला आता आपल्या जवळ घेतलेलं असतं. प्रतिमा आता भीतीने घाबरगुंडी उडून थरथरत असते आणि पटकन आता प्रतिमा कुणाचंही न ऐकता दरवाजाच्या बाहेर पळ काढते. तर आता इकडे रविराजला प्रियाचा खूप राग आलेला असतो. तर आता रागाच्या रुद्रावताराने रविराज हा प्रियाला कोणती भयानक शिक्षा देऊन आता हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.